Guys, good morning. आणि दरवेळीप्रमाणे आमची कांचू परत एकदा भडकलेली आहे आमच्यावर.
1 वाजायला आला, जेवणा कधी व्हायचं, नुसता कापून ठेवलाय.
अरे मला उठायलाच मम्मी 12 वाजलं ना, त्याच्यामुळं मग लेट झाला जेवणाला. आणि नुसती चावरली, मला लय राग येत असं कोण चावरला ना सकाळ सकाळ.
बघ आई चावराला तुला असं.
दुष्टू सांग, मम्मी शांत आहे का सकाळपासून?
इकडे बघ, आवऱ्या चिंबोऱ्या तोरल्या, नवरा कापलाय.
येस, तर आता मी सांगू का नको मेनू काय आहे?
सांग.
तर आजच्या जेवणामध्ये मेन्यू आहे, पहिले मी सांगते, कालचा ब्लॉग बघा. कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही माकुल रिंग बनवलेली होती, तो पहिले बघा, नंतर यो ब्लॉग बघायला या, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आहे चिंबोऱ्या आणि कोलबीचा
कोलब्यांचा तो
आता मी तुम्हाला नीट दाखवते.
वड्या.
डनटडॅन. ज्या आम्ही काल दिवाल्यावरून आणलेल्या त्या चिंबोऱ्या आणि त्या आम्ही भरणार आहोत पिठामध्ये ना मम्मी सांग.
भरलेल्या चिंबोऱ्या बघितलेल्या असाल तुम्ही, चण्याच्या पिठात भरलेल्या. आपण बनवलेल्या एकदा, मला तरी आठवते असं वाटतं.
पिठात नव्हत्या भरलेल्या का आपण? आम्ही अशा पिठातल्या जास्त नाही खात, आम्हाला अशा खड्यातल्या भरलेल्या आवडतात.
त्या आवडतात जास्त. आणि या रिकाम्या भेटल्या तर बरं भराव्या. चला बघा, तुम्ही पण एन्जॉय करा.
आणि आम्ही तुम्हाला म्हणजे काय माहिती खरा वाटेल का नाही, पण आम्ही अजून कधीच मुठे नाही खाल्लेत, कारण की आमची तर नाही खात ना. म्हणजे भरपूर ठिकाणी मी असं करते, तुम्ही मुठे नाही खात, पण आम्ही खरोखर आम्हाला मुठे वगैरे ते नाही आवडत. आम्हाला या अशा चिंबोऱ्या लागतात, त्या पण अशा पण नाही लागत, त्या खड्यावाल्या असतात ना भरलेल्या, त्या लागतात.
भरलेल्या.
पण बऱ्याच दिवसातून आम्ही अशा मांसवाल्या चिंबोऱ्या आणल्या आणि त्याच्यात मम्मी आता पिठाची स्टफिंग काय टाकणार आहे आणि त्याचा कालवण बनवणार आहे. कुठे आहे?
ते वाटण करून 2 तास झालं.
येस, तुला वाटण नको करून ठेवायला का मग?
अगं कशाला दाखवायला पाहिजे ना, अगोदर तेलात भाजलाय कांदा, खोबरा, लसूण, मिरची, आला, कोथिंबीर.
आणि दुष्टूला काय कामाला लावलं?
दुष्टूला यो चण्याचं पीठ आणि भाकरीचा पीठ भाजून घ्यायचा, तर तिला गाठी फोडायला लावले.
ओके.
आणि तो चिंबोरीच्या नंग्यांचा रस्सा तो बनवून ठेवलाय, लसूण ठेचून सगळा झालाय, फक्त इच्छी खोटी होती.
घाल तो चाकू घाल माझे.
घालते. चल आता हे वाटण बनवते.
येस, चला बघूया आज कसं होतंय.
नंग्यांचा रस्सा मला कसा वाटतं माहितीये का? तो तो ज्यूस कुठला मम्मी? तो नाही नाही,
पायनॅपल, वॉटरमेलन,
कसला बिटाचा, मग
तो नाही, ते नाही का तो सिरप यो समोर येतो,
कोकम सिरप
कोकम सिरप.
कोकम सिरप. हा ते.
आणि गरम झालंय,
भरपूर गरम होते. मग फॅनला आपण फॅन का नाही लावत?
लाव. मी तुम्हाला दाखवते आज कसा काय होतंय, आमच्या स्टाईलमध्ये कालवण कसं असतं ते तुम्हाला दाखवते आणि नक्की आवडेल, तुम्ही घरी ट्राय करा. मला माहिती आहे सगळी लोक ट्राय करतात, तर ही पण रेसिपी नक्की.
करतात आणि मला भेटली का सांगतात आवडला कालवण, बरं वाटत.
मम्मीला लय फॅन्स भेटतात. बघूया कसा होतो.
पायल आलेला आहे फोन, ती गेली तिकडं. आपण जो मगाशी वाटण केलेला तो घेतला.
तर थोडासा कमी वाटतो. हे आपल्या चिंबोऱ्या अगोदरच उबडून ठेवल्यात मी. असे दोन तुकडे करायचे, आतली घाण वगैरे सगळं साफ केलं. थोडीशी मिरची, कांदा चिरलेला, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यात पण हळद, मसाला, आपले सगळे गरम मसाले, मेन मीठ. आगर आम्हाला सगळ्याला आंबट लागतं काय दुष्टू? आंबटेला जरासा चण्याचं पीठ, भाकरीचं पीठ, त्यात वाटण वगैरे नाही टाकायचं काय. बाईला आमच्या भरायला दिलं.
दुष्टूनीच केलाय. मला असं वाटतं आजचं जेवण दुष्टूच आहे ना.
दुष्टूच आहे. एक भरून मग तिला दाखवलं.
माझा जरासं कॉन्सन्ट्रेशन इथं झालेलं.
हो, जरा ती बिझी आहे बाबा, बिझी मॅडम.
बिझी नाही, फोन आलेला मम्मी म्हणून गेलेलो. तुम्ही केला शूट?
इम्पॉर्टंट. आम्ही केला आमचा आमचा चांगला जरूर जरूर.
काय सांगला तर राहू दे, चुकून मुकून काय इकडं तिकडं झालं असेल तर राहू दे, पण तू बोलली असेल बरोबर, माहितीये मला ना.
बोललो काय दुष्टू काहीच बोललं नाही.
दुष्टू अशी लय लोकांना लय शांत दाखवतोय दुष्टू.
दाखवते दुष्टूने माझी बर
हा, मग नंतर मग मला शिव्या पडतात, एवढी एवढी साधी सिंपल सुशील बहीण. कोणाशी काहीच घरी पाहुणे आली ना, मला बिलकुल नाही आवडत. मी तर बाहेर बिलकुल नाही जात,
लोक येवाची नाही लागणार तुझ्यावर की हिला पाहुणे नाही आवडत.
खरंच नाही आवडत. म्हणजे असं कोणाला ना कधी अशी इथं तरी किचनमध्ये तरी राहील, नाही तर बेडरूममध्ये तरी राहील, पण बाहेर नाही जाणार हॉलमध्ये. मम्मीला ढकलले आम्ही जा जा.
मी तर वेटरच आहे, कधी कोण पाहुणा आला ना
आणि मी कधीच कुठं जात नाही बाहेर, मला नाही आवडत.
वेटर.
वेटर पाणी तर द्यावाला पाहिजे तेवढं तरी.
जा दे जा. आमचे मध्ये मध्ये व्यत्यय येते, पाहुणे येतात, काय काय होतंय, पायलला फोन येतात.
हा ना, आज ब्लॉग
चल कालवणच काय होईल का नाही काय माहिती.
आज तुझा आणि मम्मीचा ब्लॉग बनव. मी थोडी आले पाणी ते पाहुणचार करायला.
जा. PAYAL PATIL करते ग, पाहुणचार देत ग पाणी
नशीब जराशी तरी तारीफ
कोण
देत देत खरा तर
होली.
आहे बिचारी, किती लकी.
खरा.
जा.
कोण आली तर पाणी पिवायला. चल आपला कालवणासारखा कालवण.
हा?
मस्त इनोसंट.
चांगली आहे ते. मला माझ्या फ्रेंडची आठवण आली, ती अश्विनीची मम्मी अशीच होती.
समजलं हो. चल.
थांब, हळद, मसाला, हळद,
मला हा काम खूप आवडतो.
एवढ्याच कामात पास.
मम्मी.
हलवून झाला का त्यात वाटण.
ॲटिट्यूड दाखवते ग.
आपला मगाचचा वाटण ग.
लय ॲटिट्यूड दाखवायला लागली ना हल्ली.
काय बोलायचं?
ब.
हे लाव, हे लाव.
या असं काय मम्मी, वाटणाने एवढं पाणी का टाकलं?
अगं, तो मगाशी वाटण पाणी बिणी सगळा घेतला.
रस्सा दंबर का मग जेवणा बसल्यावर रस्सा कमी आला ना, बोलते लावून लावून खा, लावून लावून खा.
हा. हो.
मला नाही लावून लावून खाताय, मला रस्सा लागतं.
अरे पण तो टेस्टी कसा होईल?
हो मम्मी, तू अशीच करते चिरकुटपणा.
टाक पहिला पाणी, दमबर टाक, हणाभर टाक.
अगं तसा नाही, येडे होऊन द्या, थांब जरा.
पण तो जो लपतपीतवाला रस्सा असतो ना, म्हणजे कमी असं.
तो भारी लागतं.
आणि आपण ते असं लावून लावून खातो.
पण त्यात जर काय पाणी टाकला तर ती चव जात म्हणून.
मला दोन चिंबोऱ्या पाहिजे, दोन चिंबोऱ्या तर पाहिजेच यार.
आता पण चौघ आता.
काय गं, तुझी डाएट आहे ना?
हा, आता चिंबोऱ्याने काही नाही होत. <laughs> आणि आता तर आपण मेंबर पण कमी होते यार घरात. ओनली मम्मी, भैया आणि आपण दोघी.
नाही, साऊ येईल आता जेवायला. पिंकूने सांगलं एक चिंबोरी ठेव.
मग आपला मग बरोबर.
मला माझ्या सगळे पोरींचे
आणि हिला पायलच लागते. आता काय मम्मी, काल बघ कशी.
हे त्यात आपला मीठ जुडिओला
ओ. बघला.
तापलंय आता जरासा उकलत आला ना का मग नंतर हे टाकायचं.
1:26 आणि अजून पण आमचा भात झाला का नाही? नशीब. अजून पण आमचा येशील. ओ, उकळी आली. चला, मेन काम कसा टाकायचा? उलटाच ना?
सरळ हा, असंच ठेव पाणी.
असंच ना?
हा, गोल गोल ठेव ना, सगळं जाते.
काय?
असं नको ठेव, सरकून पडल नाही तर.
असा टाकू?
असंच ठेव. नाही नाही, तसाच रे, सरळ ठेव असाच.
म्हणजे असं ना?
असा झोपव. अरे असं,
कसं
अरे असं जे असं दिसतात ना तसंच त्याच्यानं टाक.
असं ना?
हा,
मग ते तसं होतीलच ना दुष्टू.
नाही तर ते निघल असं मला वाटतंय. ही सोपी आहे रेसिपी, लय सोपी आहे.
खरंच सोपी आहे.
मी ट्राय करेन एकदा.
मी पण. पण आपला कायच नीट नाही होत. कालचा बघ ना, झालेला चांगला एवढा काय. कुठं टाकू याला? जागा नाही. सॉरी, हो जागा कर. मम्मी बोलली हलवायचं नाही ना काय. यो शिंगडा तर मीच खाणार.
पाणी टाकायलाच लागेल, रस्सा कमी झाला.
हा, दुष्ट तू नाही केलास.
तसंच चांगलं.
तवाच आहे ब. वाव.
चिंबोरी चिंबोरी हो
दोघांची मार्केटिंग बघ कसली चालली. काय प्रमोशन करतात पोरींच.
बघ ना पोरीचा. माझा पण म्हणजे कोणाचे पाहुणे आले ना का भाई माझं लय असं हे करतं आमची पायल.
ज्यांना गाणी माहिती असतील ना त्यांना तरी पण सगळी प्लेलिस्ट लावतील.
माहित सगळ्यांना हा म्हणजे आमच्याकडे कोणाचा पाहुणा आला ना का आमचा भाई माझी सगळी गाणी लावून दाखवते त्यांना. त्यांना माहिती असेल तरी पण सगळी गाणी लावून. मग आमची हा
एकदा बघ ना, नेल्स करायला आलेली ती, तिचा नवरा.
त्यांना सगळी गाणी आणि मग मग आमच्या पायलचं गाणं.
काय बरं गुलगुलू गोष्टी चालली, काय चाललंय?
एवढी ऍडव्हर्टाईज करायची गरज काय? त्यांना माहिती आहे मम्मी, म्हणून ते आलं ना आपल्याकडं.
नाही ग, असून दे.
एवढी पोरीची स्तुती करायची.
माया शेवटी आहे बघ.
पाणी टाकायला लागल ना.
ए गप येडे काय. हे पाणी टाक, पाणी टाक.
यो बघ.
तो जाडा जाडा वाटण होता ना, तो पण टाकलाय. हा मस्त त्याच्यावर रस्ता मस्त
वाव.
पण भारी लागतं. तुम्ही बनवून बघा. तुम्हाला जशा रेसिपी आवडतात आमच्या. हे ठेव नाही, ही पण आवडेल. पायल तवर वाड्यात आलाला घे ना. ए मेन मेन टाकायचा राहिलाय नंग्यांचा रस्सा जो मी काढलेला.
अय्या अय्या, पाणी.
ओ
नवरा पाणी टाकलाय, असून दे चल.
राहू दे मम्मी, रस्सा पाहिजेच आम्हाला. स्टाईल कडक तू बेधडक, स्टाईल कडक तू बेधडक, दिसतो भारी माझा.
ते नांग्यांचा कसा हे असतं ना, हे बघ, ते बघ कच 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 बघ, ते तेवढा नाही टाकायचं बस.
ओके, लिमिटेड.
चला आता शिज
हा चिंबोरीला. ओ wow, ओ wow, ओ वाव.
चिंबोऱ्याला जरा शिज. पहिला आता वड्या टाकायला घे. हा
हा तर तवा ठेव ना, यो तिथं ठेव आणि इथं तवा ठेव.
हां ओके.
हा मोठा टास्क आहे जो आम्ही कधीच नाही करत.
हात
ही अशी मम्मीच बोलते हा, तेवढा मोठा उचलू नका रे, तुम्ही अजून बारकी आहो. मग यांच्या मुलं मग आम्ही जेवण नाही.
बारकी
युनिव्हर्सल डायलॉग आहे.
हा ना,
तरी तरी काही करत नाही.
तरी मी नाही करणार दुष्टूला. दुष्टूला
दुष्टू बिचारी करत ग माझी दुष्टू, माझी पोर कासा विसा करत, पण दोन तर
नाही, दुष्टूच्या चपात्या लय भारी. आता बोल.
दोन तर दोनच माणसं जेवतील, तिसऱ्याला जेवायला नाही मिळणार.
कंजूसपणा करत.
जाम कंजूस. जे आम्ही कोण नाही आहोत, ती पण कंजूस नाही, पण करता हलू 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 हलू
राहू दे. सगळ्यांना बोल, सगळ्यांना बोलणं बघ ना, कोणलाच नीट नाही बोलत.
सांगते काय असं पण ना, सकाळी उठून दुष्टू दोन रूम साफ करतो सगळा.
ग करत ग दुष्टू साफ करता तुझे. बघ आमची मावशी आली का सगळा करता.
त्या दिवशीच मम्मी बॉटल अख्खी भरलेली.
ती दुसरी बॉटल, दुसरी बॉटल.
ही दुसरी बॉटल आपण खातून तर काय तेल बस मस्त तापून दे, मस्त उकलून दे.
तुझ्या मुलं मम्मी आम्ही जाऱ्या झालो ना.
हा
म्हणजे
हे एवढा एवढा जर रोजचा जर आमचा खाना असेल तर कसे आम्ही बारीक होऊ?
आम्ही म्हणजे तू.
मुझे मोटू मत कहा करो, मैं खाती पीती घर की हूँ, मुझे क्यूट कहा करो.
घरकी हूँ.
पायलला आमच्या चौथीपर्यंत नुसती अशी काट फुली होती. किती टॉनिक लावायचो, किती काय करायचो का ती जराशी.
ते टॉनिक मानवलं चांगलंच.
हा, पण ते चौथी नंतर तो टॉनिक जो मानवला तो मानवला.
मग तो अजूनपर्यंत टॉनिक आहेच, तो कमी नाही. गप्पच रोजचा असं जर खाणं असेल मग मी कसा बारीक होईन सांग?
काय आपला.
चुकी तुझी आहे पुरी.
माझा टॉनिक सगळा केसान गेलाय मला तर वाटतंय.
माझा टॉनिक सगळीकडे केसान गेलाय, तोंडान गेलाय, अंगान गेलाय.
जरा पातळ पातळ कर. तव्यात टाकून नाही डायरेक्ट टाकता येणार तुला.
नाही.
टाक.
मम्मी जा जरा.
जा भाई भाई कसला ॲडव्हर्टाईज.
भाई बघ ऍडव्हर्टाईज बघ बाईंची.
बरोबर आहे ग. शेवटी आपले बाई बघ, हाय तर खरा सांगायला काही चुकी नाही, खोटं नाही आपल्याला बोलायचं तुमच्याबद्दल पण.
हा जा.
आता एवढं मी बोलते हाय त्या खराच आहे. माझ्या पोरी तर मलाच माहिती आहे. लोक काय बोलतील त्यांना बोलून दे, काय बोलतात ते गेली भाडमध्ये.
तवाच इज्जत घालवतो आमची. सो स्वीट आहे. स्टाईल करे. नको एवढा मोठा मी नाही टाकाचू. मला मग एडिटला प्रॉब्लेम होता माहितीये. तू 5 न 6 मिनिटाचा व्हिडिओ काढल्यास का?
माझा स्टोरेज फुल झालाय, वर्षाने झालाय अजून फोनला.
चुप.
झाला झाला.
टेक्निक समजलं.
सो प्रोफेशनल यार.
Thank you. चालेल ना थोडासा? चालेल ना?
मग जावल.
लय भूक लागली तुमच्या ब्लॉगच्या नादान.
अरे थांब, तो कालवण उकलू दे.
ब्लॉग बनवता बनवता म्हणजे असं टाइम निघून जात.
पण भुका लागतात त्या.
बाय.
मस्त बघ, कोलमाटाच्या वड्या भारी होत्या
वाव खरंच
तुमच्या दोघींच्या नादान मी ना बाईंचा लय हाल होतात.
जवल्यापेक्षा. तुम्हाला मोठ्या आईची आठवण नाही आली?
मला आली आईच्या. बाबा मी लय खाल्लेले आहेत, मी लय.
नाही थांबा, तुम्ही चुकीचं हे करता, पण ना आईच्या कांदा ना एवढा मोठा मोठा असं दिसतं कापलेला.
हा आणि एवढा टेस्टी म्हणजे मला आता टेस्ट आली खरं.
तो पापलेटचा कालवण सुके खोबऱ्याचा वाटण टाकून
हा ना, आणि खोबरा पण आवरा जाड जाड, पण एवढा भारी आमची आई बनवायची ना.
आणि पापलेटच्या कालवणात पण टोमॅटो जे आपण टाकूच नाही शकत ते पण टाकायचे.
म्हणजे आत्ताची जी बर्गर आणि पिझ्झाची टेस्ट आहे ना, ती तेव्हाच्या ह्याच्यात मला ते कोलमाच्या वड्याची टेस्ट असायची. म्हणजे काय असा फंक्शन वगैरे काय किंवा काय अशी इच्छा झाली ना का आईला एकच बनवायला सांगायचं, आई कोलमाच्या वडा बनव, एक कोलमाच्या वड्या आणि पिठला.
आपली आई असती ना ब्लॉगला लय मजा आली असती, लय क्यूट होती, लय भारी.
हा मोठ्याही असती तर लय मजा आली असती खरंच. लय क्यूट होती.
तिनेच सांगितलं आयुष्यात काहीतरी कमवायचा सगळे पोरी.
आठवण आली आता. आम्हाला आमच्या आजीची शिकवण आहे, म्हणजे घरात बसून नाही राहायचा पोरींनी, काय ना काय काहीतरी करत राहायचा, पैसे कमवायचे, नुसताच नाही बोलता आयता राहायचा. कारण की आमच्या आजी पण शेवटपर्यंत म्हणजे जेव्हा वारली ना त्याच्या एक दिवस अगोदर पण ती कामाला जायची. जवळजवळ 80 वर्षाची होती ना.
9चा कामाला जायचा टायमिंग आणि आमच्या आई जावाची 12ला जायची.
12ला पण जायची, स्वतः जायची, स्वतः ट्रॅव्हल करून जायची आणि मरायची एक दिवस अगोदरपर्यंत तिने काम केलं. म्हणजे ज्या आमच्यासाठी तो एक इन्स्पिरेशन आहे आमची आजी. आणि आमची आजी लय भारी. आई आमची मोठी आई बोलायचो आम्ही तिला.
आमच्या आईची नाही, हिची कसली बाबा, ही मम्मीच तुमची म्हणता माझ्या पोरीची केस कापतात.
पण जास्त जीव ना मम्मीच्या वरच होता.
नाही, आपली केस कापल्यावर नाही.
नको ना काय पण सांगू.
हा, जेव्हा मम्मी आमची हा, जेव्हा मम्मी आमची केस कापायची ना तेव्हा हिला लय शिवाय द्यायची.
केस कापल्यावर. ही बोलता मम्मी आमच्या पोरीचं बोलता केस कापताय.
केस कापताय. लय मजा व्हायची.
पण भांडायची का माझ्याशी?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
लय क्यूट होती.
भीती आली.
लय क्यूट असायची. जेव्हा ही मला झाडूशी किंवा चपलाशी मारायची ना तेव्हा मी पलत पलत आईकडे जावायचं, मग आईला शिवा द्यावायची, कारण की मला नुसते दुकानावर पाठवायची.
मग तेव्हा हा तेव्हा शिव्या खायचे.
आणि मग नाही गेलो ना का मग झाडूशी ना तर चपलाशी मारायची.
पण म्हणून तुम्ही शाण्या झाल्या वाटतं. झाल्या का नाही?
तुझ्या एवढ्या तर नाही झालं.
ओ my God. दुष्टू.
मम्मी 5 ना 6 मिनिटाचा ब्लॉग बनवते, म्हणजे एक व्हिडिओ ठेव ना.
3 मिनिटं.
अशा प्रकारे मस्त झालेला आहे. बेकार भूक लागलेली आहे बेकार. तर आता जेवतो आम्ही मस्तपैकी. तुम्हाला आवडली रेसिपी नक्की आम्हाला सांगा, मम्मीला सांगा, कारण की मम्मीने बनवलं आहे ना, क्रेडिट मम्मीलाच जाऊ दे.
काय नको, हेल्प केली सगळ्यांनी. सगळे हेल्प करतात. पायल आमच्या येतं पण जरा जरा सांगायला लागतं, मीठ कसा, मसाला कसा.
मम्मी तेवढा तरी येत तुझ्या बारके पोरीला तेवढा पण नाहीये.
करतं का ते आंब्याचा कालवण करतो कधी कधी पाण्याचा.
पाण्याचा. तर येस, ब्लॉग एंड करायचा उद्देश होता, तर ब्लॉग एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये कुठं जाऊ आपण आता?
आता तू चाललीस ना उद्या शूटला?
हा, उद्यापासून 4 दिवस ब्लॉग नाही येणार, कारण की आम्ही शूटला चाललो नाशिकला.
बघू जमला तर मी करीन शूट पायलचा.
तर बघूया, अशीच मस्ती मजा आमची जर मला आवडत असेल तरच बघा, <laughs> नाही पण आवडतं.
नाही पण सगळी बोलतात ग ब्लॉग नाही टाकत, ब्लॉग नाही टाकत. हिलाच कंटाळा आहे. खरं सांग, खरं सांग.
मलाच कंटाळा. तर आता डेली ब्लॉग करेल. तर चला भेटूया आपण. अजून गणपती बघायला आम्हाला जायचं आहे, तर त्याचा पण ब्लॉग बनवू. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.